आमदार किसन कथोरे आणि माजी मंत्री कपिल पाटील यांनी सुद्धा या शहरासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. आज या शहरामध्ये जे काही विकास कामं दिसतात त्यात मोठा वाटा सिंहाचा असेल तर आमदार किसन कथोरेंचा, आणि ते पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांचे हात अधिक बळकट करण्याकरता कुळगाव बदलापूर नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणं गरजेचं आहे. मी स्वतः आणि माझी पत्नी रुचिता घोरपडे आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून या बदलापूर शहरामध्ये मोठं काम करतोय. जनतेने ठरवलेलं आहे की आपण भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या बदलापूर शहरामध्ये निवडून द्यायचा आहे. घोरपडे यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि आरपीआयच्या युतीने आमचा विजय हा निश्चित आहे. की या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर आम्ही नाट्यगृहाचं काम सुरू करणार आहोत. या ठिकाणी मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं आमचं नियोजन आहे, त्यासाठी सत्ता हवी. या ठिकाणी एक फॉर्टिस हॉस्पिटल सारखं एक हॉस्पिटल तयार करायचं आहे की ज्या ठिकाणी आमच्या बदलापूरकरांच्या एखाद्या माणसाला जर काही हार्ट अटॅक आला किंवा ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याला तातडीने बदलापूर शहरात उपचार झाला पाहिजे. जिल्ह्यामध्ये असा एक असा वार्ड आहे की जो रोल मॉडेल आम्ही बनवलेला आहे की ज्या रोल मॉडेलमध्ये की एक मैदान आहे घोरपडे मैदान, एक जहांगीर आर्ट गॅलरी सारखी एक ओपन आर्ट गॅलरी आहे, राष्ट्रीय ध्वज एकशे दहा फुटाचा लावलेला आहे. युपीएससी एमपीएससी चे मुलांसाठी आपण स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी या ठिकाणी एक ट्रेनिंग सेंटर उभारलेलं आहे. की हा पॅटर्न जो आहे आमचा, आमच्या प्रभागातला, त्याला काही लोक म्हणतात की हा घोरपडे पॅटर्न आहे. तर हा पॅटर्न प्रत्येक वार्डामध्ये बदलापूर शहरामध्ये आम्हाला प्रत्येक वार्डामध्ये राबवायचा आहे आणि या बदलापूरचं नंदनवन करायचं आहे. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सौ रुचिता राजेंद्र घोरपडे यांना अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि आरपीआयच्या युतीने आमचा विजय हा निश्चित आहे. कारण संघटनात्मक ताकद आणि कार्यकर्त्यांची एकनिष्ठता यावरती आमचा जास्त जोर आहे. आमदार किसन कथोरे आणि माजी मंत्री कपिल पाटील यांनी सुद्धा या शहरासाठी मोठं योगदान दिलेलं आहे. आज या शहरामध्ये जे काही विकास कामं दिसतात त्यात मोठा वाटा सिंहाचा असेल तर आमदार किसन कथोरेंचा, आणि ते पाचव्यांदा निवडून आलेले आहेत. त्यांचे हात अधिक बळकट करण्याकरता कुळगाव बदलापूर नगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची एक हाती सत्ता येणं गरजेचं आहे. त्याकरता आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत आणि जनतेने ठरवलेलं आहे की आपण भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष या बदलापूर शहरामध्ये निवडून द्यायचा आहे. त्याचं कारण असं की या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर आम्ही नाट्यगृहाचं काम सुरू करणार आहोत. त्याकरता आमदार कथोरेंना आपल्याला एक हाती सत्ता पाहिजे. या ठिकाणी मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्सचं आमचं नियोजन आहे, त्यासाठी सत्ता हवी. या ठिकाणी एक फॉर्टिस हॉस्पिटल सारखं एक हॉस्पिटल तयार करायचं आहे की ज्या ठिकाणी आमच्या बदलापूरकरांच्या एखाद्या माणसाला जर काही हार्ट अटॅक आला किंवा ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन करायचं असेल तर त्याला तातडीने बदलापूर शहरात उपचार झाला पाहिजे. या ठिकाणी आम्हाला मेट्रोचं जाळं पसरवायचं आहे आणि या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रकारे तरण तलाव आणि इतर सगळी विकास कामं करायची आहेत. त्याकरता भारतीय जनता पार्टीची सत्ता आम्हाला या बदलापूरमध्ये आणायची आहे. आणि मी स्वतः आणि माझी पत्नी रुचिता घोरपडे आम्ही गेल्या पंचवीस वर्षापासून या बदलापूर शहरामध्ये मोठं काम करतोय. जर तुम्ही आले असाल तर माझ्या प्रभागामध्ये की एक जिल्ह्याला, ठाणे जिल्ह्यामध्ये असा एक असा वार्ड आहे की जो रोल मॉडेल आम्ही बनवलेला आहे, की ज्या रोल मॉडेलमध्ये की एक मैदान आहे घोरपडे मैदान, एक जहांगीर आर्ट गॅलरी सारखी एक ओपन आर्ट गॅलरी आहे, राष्ट्रीय ध्वज एकशे दहा फुटाचा लावलेला आहे, इंडोर जिमखाना आणि आउटडोर जिमखाना ज्या ठिकाणी आपण बारा ते पंधरा खेळ एकाच जिमखान्यामध्ये खेळू शकतो असा अत्याधुनिक जिमखाना आम्ही बनवलेला आहे. युपीएससी एमपीएससी चे मुलांसाठी आपण स्पर्धा परीक्षा घेण्यासाठी या ठिकाणी एक ट्रेनिंग सेंटर उभारलेलं आहे. त्याच्यामध्ये एकशे साठ ते एकशे सत्तर विद्यार्थी एकाच टायमाला प्रशिक्षण घेऊ शकतात. अशा प्रकारची कामं या ठिकाणी विकासाची आम्ही केलेली आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की या ठिकाणी बदलापूर शहरातले जे टाटा लाईन खालचे जे गार्डन दिसतात त्या गार्डनचा जनकच आम्ही आहोत. कारण दोन हजार आठ साली आम्ही ही टाटाची परवानगी घेऊन या शहरामध्ये पहिलं garden Nanasaheb Dharmadhikari joggers park बनवलं आणि त्याच्यानंतर शहरामध्ये सगळीकडे टाटाच्या खाली लाईनमध्ये गार्डन बनवायला लोकांनी सुरुवात केली. या ठिकाणी आमच्या विभागामध्ये एक अत्याधुनिक मस्त चांगलं गार्डन, त्याचं नाव आहे खारकर गार्डन. ते जर तुम्ही बघितलं तर ते निश्चितच तुम्हाला त्याचा अभिमान वाटेल. अशी भरीव कामं आम्ही या ठिकाणी केलेली आहेत आणि हेच मॉडेल ज्याला आम्ही म्हणतो की हा पॅटर्न जो आहे आमचा, आमच्या प्रभागातला, त्याला काही लोक म्हणतात की हा घोरपडे पॅटर्न आहे. तर हा पॅटर्न प्रत्येक वार्डामध्ये बदलापूर शहरामध्ये आम्हाला प्रत्येक वार्डामध्ये राबवायचा आहे आणि या बदलापूरचं नंदनवन करायचं आहे. याकरता आम्हाला वाटत नाही की आमच्या समोर काही कडवं आव्हान आहे, कारण लोकांना माहिती आहे की कोण काम करतं आणि कोण काम करत नाही.